आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Chandur Bazar येथील 15व्या दिवशी साईनगरच्या राजाचे मोठ्या थाटात मिरवणूक व विसर्जन करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या हस्ते महाआरती करून बाप्पाला निरोप. रविवार 22 सप्टेंबर रोजी Chandur Bazar येथील साईनगरच्या राजाचे मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले. श्री साई गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गेल्या 11 वर्षापासून गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातो. तर प्रत्येक वर्षी बाप्पाची उंची वाढवण्यात येते. यंदा 11 फूट उंचीच्या बाप्पाचे आगमन झाले होते, तर पुढच्या वर्षी 15 फूट उंचीच्या साईनगरच्या राजाचे आगमन होणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष करण खंडाडे यांनी दिली. गेल्या 15 दिवसांपासून Chandur Bazar येथील साई मंदिर परिसरात असलेल्या साई गणेशोत्सव मंडळात मोठी लगबग सुरू होती. तर अनेक दिग्गजांनी बाप्पांचे दर्शन घेतले. तर माजी खासदार नवनीत राणा, माजी मंत्री बच्चू कडू, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख सुद्धा साईनगरच्या राजाच्या चरणी नतमस्तक होताना पाहायला मिळाले होते. तर 22 सप्टेंबर रविवार रोजी मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले. यावेळी डीजेच्या तालात तरुण थिरकले, तर फटाक्यांची आतिषबाजीही पाहायला मिळाली. पोलीस प्रशासनाच्या वतीने बाप्पाची महाआरती करून साईनगरच्या राजाचे कुरळपुरा नदीमध्ये भावपूर्ण विसर्जन करण्यात आले. यावेळी Chandur Bazar पोलीस प्रशासनाने मंडळाचे आभार व्यक्त केले. मंडळाचे अध्यक्ष करण खंडाळे, उपाध्यक्ष आकाश वानखडे, सचिव अमोल पवार, दिलीप वाटकर, श्रावण चव्हाण, किशोर गोतमारे, अनिल ढवळे, पिंटू धर्माधिकारी, संतोष वानखडे, अक्षय खंडारे, रोहित पवार, मंगेश खंडारे, अंकुश खंडारे, अनिकेत आमटे, मंगेश आमटे, चेतन खंडारे, विशांत खंडारे, सागर पवार, नितेश पवार सह श्री साई गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केले. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.